अकोले शहरातील परवानाधारक देशी दारू विक्रेते काशीबाई म्हातारबा डोंगरे, राहणार देवठाण रोड, अकोले, वय वर्ष 76 व त्याचे मुलीस सोफा व खुर्चीला दोरीने बांधून तोंडाला चिकट टेप लावून चॉपर व पिस्तूल हातात घेऊन जीवे मारण्याची धमकी देत चार इसमांनी 2,29,000 रुपयांच्या मुद्देमालासह व रोख रकमेच्या जबरी चोरी प्रकरणातील दोन आरोपींना संभाजीनगर येथून अकोले पोलिसांनी अटक केली असून अद्याप एक आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. काशीबाई म्हातारबा डोंगरे, राहणार देवठाण रोड, वय 76 या परवानाधारक देशी दारू विक्रेत्या महिलेच्या घरी जबरी चोरी प्रकरणात CCTV footage असतानाही तब्बल 13 दिवसानंतर अकोले पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर येथून यातील आरोपी ओंकार शेटे व निखिल चौधरी यांना अटक केली आहे. तर यातील तिसरा आरोपी प्रभाकर वाघचौरे हा अद्याप फरार असून त्याचा अकोले पोलीस शोध घेत आहेत. या घटनेची तालुक्यात विविध प्रकारे चर्चा सुरू असून या घटनेचा मुख्य सूत्रधार वेगळा असल्याची लोक चर्चा करत आहे.
दिनांक 19/4/25 रोजी अकोले येथील रहिवासी श्रीमती काशीबाई म्हातारबा डोंगरे यांनी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन येथे जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर त्यामध्ये अकोले पोलीस स्टेशन येथे 195/2025 कलम भारतीय <clears throat> न्यायसंहिता कलम 309 (6), 333, 351 (2) (3), 115(2) तसेच आर्मी ॲक्ट कायद्यानुसार कलम 325, 425 याप्रमाणे सदर गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास PSI Khandbale यांच्याकडे देण्यात आला होता. यातील जे आरोपी होते ते गुन्हा घडल्यापासून आधीपासून फरार झालेले होते. फरार झाल्यानंतर आम्ही जवळपास 8 ते 10 दिवस त्यांचा मागोवा काढला, त्यांचा कसोशीने तपास केला असता त्यातील 2 आरोपी हे औरंगाबाद येथे म्हणजे संभाजीनगर येथे असल्याचे आम्हाला खात्रीलायक आमच्या <clears throat> गोपनीय सूत्रांनी माहिती दिली. त्यानुसार आम्ही काल आमची एक टीम पाठवली, त्यामध्ये एक PSI आणि 4 कर्मचारी पाठवलेले होते. तर त्यांना सदर गुन्ह्यातील आरोपी ओंकार शेटे व निखिल चौधरी असे मिळून आले. त्यांना आम्ही पोलीस टीमने तेथेच ताब्यात घेतले. त्यांना रीतसर त्यांना नंतर पोलीस आल्यानंतर त्यांना कायदेशीर अटक करण्यात आलेली आहे आणि आज रोजी त्यांचा आम्ही 7 दिवसांचा PCR मागत आहोत. पुढील तपास PSI Khandbale. दिनांक.